आज राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा जगभरामध्ये उत्साहाने साजरा होतोय आणि त्याच वेळी चर्चा होते ती वाडा कोलमची. एक बातमी प्रसिद्ध झाली आणि त्या बातमीच्या माध्यमातून वाडा कोलम हे नाव घराघरात पोहोचलं आणि त्यानंतर लक्षात आलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर जगभरामध्ये वाडा कोलम या नावाने जो तांदूळ विकला जातोय तो तांदूळ खरा आहे की खोटा आहे? वाडा तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाडा कोलम होतोय का? वाड्यासह पालघर जिल्ह्यात किंवा कोकणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर या तांदळाची निर्मिती होते का, हे पाहण्यासाठी, त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही जी कंपनी हा वाडा कोलम निर्माण करते त्याच कंपनीचे मालक किरण गोपाळ पाटील, जे वाडा तालुक्यातील पालसईचे आहेत, त्यांनाच थेट विचारणा केली. आज ते आपल्या MASHAL स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करून प्रेक्षकांसमोर खरी माहिती ठेवणार आहोत. किरणजी नमस्कार.
नमस्कार.
जी चर्चा वाडा कोलमची होते, सांगितलं जात आहे की वाडा कोलमच्या नावाने बनावट तांदूळ विकला जातोय. प्रत्यक्षात वाडा तालुक्यामध्ये किंवा पालघर जिल्हा असेल, कोकण असेल, इकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा तांदूळ होतोय?
नक्कीच होतोय. बनावट वाडा कोलम भरपूर येत असेल तरी सुद्धा आपल्या वाड्यामध्ये ओरिजिनल वाडा कोलमची लागवडही फार मोठ्या प्रमाणात होते. जर तुम्ही मागच्या वर्षीचा जर रेकॉर्ड काढला, गव्हर्नमेंटचा रेकॉर्ड, कुठलीही कंपनी बियाणं बनवते त्याचा रेकॉर्ड हा ठेवावा लागतो, शासनाला हा त्याचा रेकॉर्ड द्यावा लागतो.
तुम्ही हे बियाणं बनवता?
आपण हे बियाणं बनवतो आणि जवळजवळ आपले 1000 ते 1500च्या आसपास सभासद आहेत ज्या शेतकऱ्यांकडून आपण बियाणं बनवून घेतो आणि ते बियाणं आपण मार्केटमध्ये वाटत असतो. कोणाकडून बनवलं, कुठे गेलं याचा रेकॉर्ड सुद्धा तयार होत असतो आणि तो रेकॉर्ड गव्हर्नमेंटकडे कधी पण कोणी मागितला तर तो मिळत असतो, तो तुम्हालाही मिळू शकेल. तर मागच्या वर्षीचा जर रेकॉर्ड काढला, कुठल्याही गव्हर्नमेंट पालघर जर कृषी विभागातून आपण रेकॉर्ड काढला तर पालघर जिल्ह्यामध्ये आम्ही 174 टन हे भाताचं बियाणं वाडा कोलमचं हे विकलेलं आहे.
174 टन.
टन. आणि टोटल कोकण विभागात म्हणजे सिंधुदुर्गपासून, कोल्हापूर पासून ते नाशिक घोटीच्या इथपासून 550 टन चं बियाणं आपण विकलेलं आहे वाडा कोलमचं.
तुमच्या कंपनीतर्फे 550 किलोचं
550 टन
बियाणं विकलंय.
हो सर.
आता मला एक सांगा, 550 टन बियाणं आपण विकल्यानंतर ती किती क्षेत्रावर त्यांनी लागवड केली असेल शेतकऱ्यांनी?
सरासरी एकराला 10 ते 15 किलो बियाणं लागते.
एका एकराला.
एका एकराला. तर 550 टन म्हणजे 5500 हेक्टर म्हणजे 550 टनात एकराची जागा ही लागलेली असणार आहे.
तेवढी जागा लागली गेली, त्याच्यातून उत्पन्न किती निघालं?
लागलेली. एकराला 25 ते 30 क्विंटलचं उत्पन्न निघतं.
एका एकराला 25 ते
एकराला 30 क्विंटलचं उत्पन्न हे निघत असते.
हा, म्हणजे एकूण किती क्विंटल तुम्हाला मागच्या वर्षी निघालं असेल तर?
पालघरचाच हिशोब झाला तर 174 टन म्हणजे 17,400 एकरवर याची लागवड झालेली आहे. 174 एकरची लागवड जर पकडली, 17,400 एकरची जर लागवड पकडली तर 290 टनाच्या आसपास त्याचं उत्पन्न नक्कीच आपल्या पालघर ठाणे जिल्ह्यामधून निघालेलं आहे. 90 टनाचं
290 टन हे भात निघाला.
भात निघालेलं.
तांदूळ किती निघाला?
हे 250% त्याचा उतारा येतो.
हा, मग समजा 140 150 पर्यंत,
त्या हिशोबाने 140 ते 150 टनाचं उत्पन्न हे आपल्याला पालघर जिल्ह्यामधून ओरिजिनल निघालेलं आहे.
मग तेवढा तांदूळ ओरिजिनल निघाला. आणि त्याच्या व्यतिरिक्त जो विकला गेला असेल,
त्याच्या व्यतिरिक्त जे आपले गावठी जिनी आहे, समजा गावठी जिने, गावठी कोलम, सगळेजण आपापल्या घरचं सुद्धा बियाणं त्याच प्रमाणात लावलं जातं, त्याचं अजून वेगळं उत्पन्न निघतं.
हा, तुम्ही कंपनीचा हिशोब सांगितला, त्याच्या व्यतिरिक्त शेतकरीही लागवड करतात, त्यांच्याकडे स्वतःचा बियाणं असतात, किंवा इतर दुसऱ्याही कंपनी वाडा कोलम विकतात.
मी कंपनीचा हिशोबाने भरपूर मोठ्या प्रमाणात लागवड करतो. नाही, वाडा कोलमची परमिशन पूर्ण देशामध्ये, बहुधा पूर्ण जगामध्ये फक्त आपल्यालाच आहे. कारण एखाद्या व्हरायटीची परमिशन घ्यायची असेल तर त्याचं विद्यापीठावर 3 विद्यापीठांमध्ये ट्रायल द्यावं लागतं.
हा,
त्याच्यानंतर प्रत्येक राज्यामध्ये त्याचं आयुक्तालय, जसं आपलं पुण्याला आयुक्तालय, तिथे त्याचं प्रेझेंटेशन करावं लागतं. ती व्हरायटी उत्पन्नाला चांगली आहे का, ती खायला चांगली आहे का, ती रोगाला बळी पडते का, याचं पूर्ण अनालिसिस होतं. त्याच्यानंतरच आयुक्तालय आपल्याला परमिशन देते. म्हणजे महाराष्ट्र सरकारचं परमिशन घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतरच ते विकलं जातं.
कृषीव्हेज तुमची जी कंपनी आहे
कृषीव्हेजसिड्सइंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही आपली कंपनी आहे. वाडा कोलम बनवणारी ही एकमेव कंपनी आहे.
म्हणजे देशभरात किंवा जगभरात एकमेव कंपनी, आणि या एका कंपनी मार्फत तुम्ही जो आकडा सांगितला तेवढं तांदळाचं उत्पादन होतंय.
एकमेव कंपनी आहे. नक्कीच, म्हणजे आपला जो कोकण परिसर सांगितला आणि पालघर परिसर सांगितला तर त्याच्यामध्ये तेवढं उत्पन्न होते.
हा, त्याच्या कोकणाच्या बाहेर होतंय
आता यावर्षी आम्ही म्हणजे मागच्या वर्षी आम्ही काही विदर्भामध्ये सुद्धा केलं, जो चंद्रपूर, काही जसं सांगितलं जातं का नागपूर चंद्रपूरवरून म्हणून येतं, पण बियाणं आम्हीच तिकडे पण पुरवतो. पण जर भौगोलिक मानांकन जे घेतलं जातं ते चवीला आहे. जर आपल्याकडचं जे वाड्याची जी चव आहे ज्या तांदळाला, ती इतर कुठेही येत नाही. पण त्या बियाण्याला मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. जसं उत्तर प्रदेशात मागणी आहे, बिहारमध्ये मागणी आहे, कर्नाटकमध्ये मागणी आहे, तामिळनाडूमध्ये मागणी आहे. नंतर एमपीचा अर्धा बालाघाट सारखा एरिया आहे, त्या एरिया जिथे भात होतो तिथे सुद्धा मागणी मोठ्या प्रमाणात आहे. छत्तीसगडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे आपल्या बियाण्याला, वाडा कोलमची.
वाडा कोलमला. म्हणजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही बियाणं पुरवता आणि त्याच्यातून जो तांदूळ निघतो तो विकला जातो.
हो, विकला जातो.
त्याच्या व्यतिरिक्त काही शेतकरीही बियाणं ठेवतात, म्हणजे तेही जर धरलं तर तेवढ्या मोठ्या प्रमाणात तांदूळ निघतो?
हो सर, नक्कीच निघतोय, भरपूर मोठ्या प्रमाणात लागवड होते, कारण जगाचीच मागणी वाडा कोलमची भरपूर आहे. जी चवीचं, आता चवीच्या शोधात ग्राहक फिरत असतो, ओरिजिनल वाड्याचं मिळालं त्याला चव मिळते, तो एकदा सांगतो का खूप चांगलं आम्हाला तांदूळ खायला मिळाला, पण काही मग बनावट सुद्धा मार्केटमधून येतो वाडा कोलमच्या नावाने. म्हणजे बाहेरचा तांदूळ आणला जातो, तो परत काही बॅगांमध्ये भरून विकला जातो. पण त्याला थांबवण्यासाठी आता हे GI सगळ्यांनी आपल्या वाडा भौगोलिक परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन GI मानांकन मिळवलेलं आहे 29 सप्टेंबर 2021 ला. पण
2021ला ते मानांकन मंजूर झालंय.
हो सर,
प्रत्यक्षात तुम्हाला प्रमाणपत्र मिळालंय का?
प्रत्यक्षात अजून प्रमाणपत्र मिळालेलं नाही.
कारण काय?
दोन संस्था ज्या आहेत ज्यांनी GI मानांकनासाठी प्रस्ताव सादर केलेले आहेत.
एक म्हणजे अनिल पाटील यांची संस्था आहे आणि एक
हो, एक वाडा कोलम बहुउद्देशीय संस्था आहे आणि एक वाडा जिनिया कोलम उत्पादक सहकारी संस्था, अशा या दोन संस्था आहेत.
हा
त्यांनी ते GI मानांकनासाठी अर्ज सादर केलेला आहे.
हा
आपल्याकडे पूर्वीपासूनचे रेकॉर्ड असल्यामुळे यांनी GI ऑफिसने दोन अर्ज एकदाच घेतले नाही. तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्याच GI जे GI केलं जातं दोन अर्ज स्वीकारले जात नाही.
भौगोलिक मानांकन.
भौगोलिक मानांकन हे करण्यासाठी एकच अर्ज स्वीकारला जातो.
हा
पण आपण पूर्वीपासून करत आलो, त्याच्या आपण रेकॉर्ड त्यांच्यापर्यंत पोहोचवले, त्याच्यामुळे आजच्या इतिहासातलं पहिलं उदाहरण असेल वाडा कोलमचं, का एका वाणासाठी दोन अर्ज GI च्या ऑफिसने स्वीकारलेले आहेत, दोन्ही वाड्यातलेच आहेत.
आणि ते सगळे दोन्ही वाड्यातले आहेत. ओके.
त्याच्यामुळे ते त्यांनी ते स्वीकारले सुद्धा आणि त्यांनी आपल्याला परमिशन सुद्धा दिलेली आहे. फक्त आता सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन जर हे GI लवकर आणलं तर शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा याच्यामध्ये होऊ शकतो. या वाडा तालुक्यातले शेतकरी जेवढं उत्पादन करू शकणार नाहीत त्याच्यापेक्षा जास्त मागणी आहे, त्या निमित्ताने शेतकऱ्याला खूप चांगला भाव सुद्धा मिळणार आहे. तर मी उलट सगळ्यांना, शेतकऱ्यांना किंवा त्या दुसऱ्या संस्थेलाही विनंती करेन का सगळ्यांनी एकत्र येऊन आता जे आपले प्रोसेस चालू, याच्याबद्दल प्रोसेस चालू सुद्धा झालेली आहे, तर ते आम्ही सगळेजण एकत्र मिळून ती नवीन संस्था स्थापन करतोय आणि त्याला शिखर संस्था स्थापन करून आणि मग त्याच्यावर GI मानांकन घेण्याचा प्रस्ताव दोन्ही संस्थांनी आता मागच्या 7 जानेवारीला जी मिटिंग झाली त्याच्यात दोन्ही संस्थांनी मान्यता दिलेली आहे आणि ती प्रोसेस लवकरच मार्गी लागेल.
शिखर संस्था.
आणि आमचं हे आहे का मार्चच्या अखेरपर्यंत GI ची सर्टिफिकेट प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या हातात वाटप करण्याची एक आमचा इरादा आहे. बघू त्याला यश मिळतंय का.
हा, म्हणजे लवकरच आपल्याला GI मानांकन हे मिळणार आहे. आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की या तांदळाची किंमत जी आहे ती 70 रुपयापासून 100 रुपयापर्यंत असते. एवढं महाग असण्याचं कारण?
नक्कीच वाडा कोलम हे एक आयुर्वेदिक सारखा भात म्हणून सुद्धा वापरलं जातं. जर ज्याला डायबिटीज झाला, जे ओरिजिनल वाडा कोलम जो खाणारा आहे, तर ज्याला डायबिटीज असेल तरी सुद्धा तो खाऊ शकतो. आणि त्याची पेज एवढी सशक्त आहे का तुम्ही लहान मुलाला जर पाजली मुलाला जर ग्राईप वॉटर सारखं पाजलं जातं किंवा इतर काय पौष्टिक अन्न दिलं जातं, ते केमिकल अन्न पाजण्यापेक्षा आपली जर वाडा कोलमची सकाळची पेज जर त्या मुलाला पाजली, जे वर्षाने मूल चालणार आहे त्याची गॅरंटी मी आज घेऊ शकतो, ते 8 महिन्यात ते 9 महिन्यात मूल चालायला लागू शकतं, एवढी त्याच्यामध्ये ताकद आहे पेजेची.
पेज पिल्या.
त्या वाडा कोलमची जी पेज काढून जर पिली तर एवढी त्याच्यामध्ये ताकद आहे. आयुर्वेदिक शक्ती आपल्या वाडा कोलममध्ये आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत त्याप्रमाणे जो खरोखर चवीचा जो ग्राहक आहे त्याला म्हणजे आज पण मी दोन्ही प्रकारचं भात विकतो, जे ओरिजिनल 100 रुपये किलोचंही विकतो आणि 70 रुपये किलोचंही विकतो.
काय फरक काय त्याच्यामध्ये?
चवीचा फरक आहे. जर तो जर हातात घेतला तर कोणी सांगणार नाही हे ओरिजिनल आहे, पण खाल्ल्यानंतर त्याचं समजतं त्याच्यात चवीत काय फरक आहे तो. त्याच्यामुळे लोक सांगतात का मला तो ओरिजिनलचा तुमचा वाडा कोलम द्या.
म्हणजे ओरिजिनल वेगळा आहे आणि दुसराही.
आणि दुसरं आम्ही सुधारित केलेलं आहे, त्याचं उत्पन्न ओरिजिनलचं उत्पन्न खूप कमी येतं, पण मग शेतकरी लावायला बघत नाही, म्हणून मग आम्ही त्याच्यावर वेगवेगळे सुधारित प्रयोग करून त्याच्यावर लोकांना बघा न लावणं त्याच्यापेक्षा सुधारित लावणं हा त्याच्यावरचा चांगला उपाय आहे.
हा.
कारण कॉम्पिटिशन हे जग कॉम्पिटिशनचं आहे, तर इतर कंपन्या इतर भात घेऊन आलेले आहेत, मग त्यांच्या कॉम्पिटिशनला उभं राहण्यासाठी आम्ही हा सुधारित वाडा कोलम सुद्धा मार्केटमध्ये प्रस्तुत केला, तोही कोलमच आहे.
बरोबर. तोही कोलमच आहे, फक्त चवीचा फरक आहे.
चवीचा फरक आहे थोडासा, आणि त्यालाही चवच आहे, पण त्याला तुम्हाला जास्त राबवावं लागतो, तुम्हाला 1 ते 1.5 वर्ष राबवावा लागतो. आता हा जो सुधारित वाडा कोलम आहे त्याला तुम्हाला 1 वर्ष राबवावा लागतो, आणि आपला जो रेग्युलर आहे तो तुम्ही 1 ते 2 महिन्यात मिलिंग केला तुम्ही खायला सुरुवात करू शकता. हा सुद्धा त्याच्यातला फरक आहे.
तर आता कंपनी तुमची जो तांदूळ विकते तो तेवढा त्या प्रमाणात विकते?
हो, तांदूळही आपण विकतोय, बियाणंही विकतो आणि तांदूळही विकतो, आणि त्याच्या भात परत घेतो, त्याचं मिलिंग करतो आणि मग त्याचं विकतो.
शेतकऱ्यांकडनं तुम्ही भात घेताय?
आणि त्याच्यानंतर आता मी एक सुपर वाडा कोलम सुद्धा आता एक नवीन व्हरायटी मार्केटमध्ये, ती खाण्याची सुद्धा एकदम उत्तम आहे. म्हणजे त्याचा भात तुम्ही आज रात्री शिजवला तर सरासरी सगळीच भातं ही सकाळी कडक होतात, पण आपला सुपर वाडा कोलम तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा नरमपणाने खाऊ शकता. अशा प्रकारचं आपण नवीन संशोधन सुद्धा आहे. पण काही काहींची जी इच्छा आहे का आपल्याला जुना वाडा कोलमला जीआयचं घ्या, तर आपल्याकडे दोन्ही वाणं उपलब्ध आहेत, तर त्या हिशोबाने जसं आहे त्याप्रमाणे होऊ शकतं. फक्त मी सगळ्यांना विनंती हीच करेन का ग्राहक हा ठरवतो का कोणता भात खायचा, कुठला तांदूळ खायचा. ओरिजिनलला ओरिजिनलची किंमत मिळणार आहे, रेग्युलरला काही शेतकऱ्यांना भाताचं उत्पन्न काही आपले महामंडळ आहेत ते शेवटी किलोवर देणार आहेत.
हो.
तुमचं ओरिजिनल जर एकरी 5 क्विंटल येत असेल आणि हे साधं 25 क्विंटल येत असेल, आणि जर साध्याला 25-70 रुपये जरी भाव मिळाला आणि ओरिजिनलला 100 मिळाला तरी तो कमी पडतो. ओरिजिनलला कमीत कमी 200 रुपये भाव मिळायला पाहिजे.
तर ते शेतकऱ्याला परवडेल.
तर ते शेतकऱ्याला परवडेल. पण त्याला पर्याय हे जीआय मानांकन जर सगळ्यांनी मिळून आणलं तर आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच त्याचा 200 रुपये सुद्धा भाव मिळू शकतो.
ते लवकरच वाड्याला जीआय मानांकन मिळेल.
मिळायलाच पाहिजे. मंजूर झालेलं आहे. फक्त आपणच जे सगळेजण वाद घालत बसलो, त्याला मला सगळ्यांना नम्र विनंती आहे का सगळ्यांनी आपापसातले वाद मिटून हे जीआय मानांकन पहिल्यांदा आपल्या भौगोलिक परिसराला घ्यावं, असं मी शेतकऱ्यांना सुद्धा हात जोडून विनंती करीत आहे.
प्रेक्षको, वाडा कोलमची जी चर्चा झाली की एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाडा कोलमचं उत्पादन वाडा तालुक्यामध्ये होत नाही, प्रत्यक्षात ते कसं होतंय याचं उत्तम उदाहरण किरण पाटील यांनी दिलं. कारण त्यांनी तेवढं बियाणं ते विकतात आणि त्या बियाण्यावर तेवढं उत्पादन ते होतंय, ते त्यांच्याकडनं पुन्हा ते शेतकऱ्यांकडनं बियाणं घेतात, ते भात त्याचं तांदूळ करतात आणि ते विक्रीसाठी ठेवतात. म्हणजे प्रत्यक्षात खरा वाडा कोलम हा वाडा तालुक्यातूनच वितरित होतो. इतरत्र त्याची बनावटगिरी होत असेल त्याच्याशी वाडा तालुक्याचा संबंध नाही.